जस जसा प्रचाराचा वेळ कमी होत चाललाय तस तसं जास्तीत जास्त मतदान आपल्या पारड्यात पाडून घ्यायला मतदारांना भुलवलं जात आहे. शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलेल्या वक्तव्याची सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा आहे. एक तारखेला रात्री घराबाहेरच झोपा, लक्ष्मी दर्शन होईल असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय. मटण त्यांचं खावा, बटण आपलं दाबा असं गुलाबराव पाटील म्हणतायत. पाणी पुरवठा योजनेवरनं अजित पवारांनी सुद्धा अजित पवार यांना सुद्धा गुलाबरावांनी टोला लगावलाय.
बाहेर खाटी टाकून झोपा तुम्ही बी एक तारखेला. हम्म, लक्ष्मी येणार. उठ बघता काय झोपलायस, उठ. बाहेर खाटी टाकून झोपा तुम्ही बी एक तारखेला. हम्म, लक्ष्मी येणार. उठ बघता काय झोपलायस, उठ. ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावरती नाहीये, ही निवडणूक शहराच्या विकासाची आहे. शहराला आपल्या सुविधा देण्याकरता कोण माणूस आपल्या अर्ध्या रात्री काम करू शकतो. आता सगळं होईल, दारू काय, मटण काय, सगळं होईल. मटण तुमचं घ्या म्हणावं, पण मटण आमचं दाबावं म्हणावं. लोक पण लय हुशार आहे. सकाळी काँग्रेसचं जेवतात, दुपारी राष्ट्रवादीचं जेवतात, संध्याकाळी शिवसेनेचं जेवतात. वरतून सांगता आपले सगळ्यांशी संबंध आहे, ज्याला द्यायचं त्याचं पक्क ठरलंय. अजितदादांनी मला सांगितलं की मी जाऊ का भगूरला, तुझी परवानगी आहे का? म्हणलं उपमुख्यमंत्री तुम्ही जाऊ शकता. मी हो म्हणलं, मी नाही नाही म्हणलं, पण असं म्हणू नये, शाण्यासारखं राहावं, ज्याचं आहे त्याचंच म्हणावं. दुसऱ्याचं पोट्ट मांडीवर बसवलं तर दत्तक होते, दत्तक काहीच कामाचं नसते. त्यामुळे मला तरी असं वाटतं सोन्या शांत राहावं.